श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव निफाड, जिल्हा नाशिक इथल्या एका सेवेकऱ्यांनी आपल्या केंद्रात सांगितला. तो केंद्रातल्या ग्रुपमध्ये प्रकाशित झाला व तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. अतिशय छान अनुभव आहे. चला आपण अनुभव ऐकूयात. एकोणावीसशे शहाऐंशी सालची गोष्ट. वर्षभर ताप आणि खोकला या आजाराने मी त्रस्त होतो. सर्व वैद्यकीय उपाय केले, सर्व तपासण्या झाल्या, रिपोर्ट नॉर्मल होते, परंतु आजाराचे निदान होत नव्हते व औषधांचा गुणही येत नव्हता. त्यामुळे माझ्या या आजारपणाबाबत नातेवाईक चिंतातूर होऊन अनेक शंका कुशंका बोलू लागले. त्यावेळी माझ्या घराशेजारीच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे बांधकाम सुरू होते. तेव्हा तेथील सेवेकरांनी मला डॉक्टरांच्या औषधांचा काहीच गुण येत नाही हे पाहून दिंडोरीला सद्गुरू परमपूज्य मोरे दादांकडे जाऊन सेवा घेण्याविषयी सुचवले. त्याप्रमाणे मी व कुटुंबीय दिंडोरीला गेलो. सद्गुरू परमपूज्य मोरे दादांची भेट झाली आणि त्यांनी माझ्या आजारपणाविषयी सर्व काही ऐकून घेतले. त्यावर क्षणभर दादा स्तब्ध झाल्याचे मला जाणवले आणि आजाराचे कारण अगदी सोप्या घरगुती भाषेत दादांनी मला समजावून सांगितले. परमपूज्य मोरे दादा म्हणाले, बाळ समज मी तुझ्या घरात भाडेकरू आहे, पण मी तुझ्याशी बोललो नाही, तुझी चौकशी केली नाही, तर तुला काय वाटेल? तू मला तुझ्या घरात राहू देशील का? त्याचप्रमाणे तुझ्या घराजवळ नाथांचं एक जागृत समाधीस्थान आहे, त्यांच्या जागेत तू राहतो, तुम्ही त्यांचे भाडेकरू आहात, तू तेथे जातोस का, नमस्कार करतोस का? तेव्हा मी नाही म्हटलं. तेव्हा परमपूज्य मोरेदादा म्हणाले, त्या महात्म्याची अपेक्षा आहे तू तेथे जावेस, किमान एक अगरबत्ती लावावी व नमस्कार करावा. असे सांगून दादा म्हणाले, समाधीस्थानाजवळ असलेल्या लिंबाच्या झाडाला एक बादलीभर पाणी घाल, एक अगरबत्ती लाव, तुझे दुखणे निघून जाईल. दुसऱ्या दिवशी सकाळी एक बादलीभर पाणी मी लिंबाच्या झाडाला घातले, एक अगरबत्ती लावली व नमस्कार केला. महाराजांना मनोभावे विनंती केली आणि काय आश्चर्य, त्या दिवसापासून माझा खोकला ताप हळूहळू कमी होत गेला. नंतर तो नाहीसा झाला. त्यानंतर मला कधीही हा त्रास झाला नाही. भाविक सज्जनो, सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी ज्या समाधीस्थानाचा उल्लेख केला तिथे सन एकोणीसशे शहाऐंशी साली दृश्य स्वरूपात कोणतेही समाधीचे अवशेष नव्हते, फक्त एक लिंबवृक्ष होता. अप्रकट अवस्थेत असलेल्या समाधीस्थानाबद्दल दादांच्या सूचनेप्रमाणे आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने आज त्या जागेवर जागृत असे नाथांचे समाधीस्थान उदयास आले आहे. अनेक भाविकांनी त्याची अनुभूती घेतली. खूप सेवेकऱ्यांना त्याची अनुभूती वारंवार येत आहे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र निफाड येथील समाधीस्थानाचा प्रतिमडी असा उल्लेख परमपूज्य गुरुमाऊली वारंवार करतात.
बघा स्वामी भक्तांनो, अतिशय छान सुरेख अनुभव आहे. या अनुभवातून कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा माझा प्रयत्न नाही, पण हा एक सत्य अनुभव आहे जो मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. स्वामी भक्तांनो, सदरची माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.